दिवाळीत का फक्त साड्याच बघायला भेटणार आहे का मला तुझ्या नवीन नवीन? हा.
हो, कारण तुम्हाला दिवाळीमध्ये सगळे सरप्राईज आहेत प्रत्येक दिवस. तुम्ही असं साड्या बघा आणि मला बघा, तुमच्या बायकोला बघा किती छान दिसते, किती नटले वगैरे सगळं बघा. आणि तुमच्यासोबत माझ्या मैत्रिणी पण.
मग कानातला का नाही घातला तू?
आ नाकातलं नको घालायला म्हटलं, कशाला घरात आज बाहेर नाही जाणार आहे ना कुठं आपण, घरामध्ये आज आपण साजरा करणार आहे आपला दिवस आजचा.
कानातला, नाकातला का नाही घातला? ओके. ते लिपस्टिकचा शेड कुठला का तुझा?
लिपस्टिकचं शेड त्यांना मी सांगितलं कमेंटमध्ये पण, प्लस मी एक पिन पण कमेंट केले, मी पोस्ट पण टाकलेली आहे, त्यांनी चेक करा सगळ्या गोष्टी, तुम्ही तुम्हाला तिथे लिंक भेटून जाईल. आणि तुम्हाला सगळ्यांना ना पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज पाडवा आहे, तर मी आता विक्रांतला ओवाळणार आहे आणि बघू माझा नवरा मला काय गिफ्ट देतोय की नाही. नाही दिलं तरी पण चालेल, पण मी ओवाळते.
हा बाबा, नाही देत तुला, नाही देणार गिफ्ट, ठीक आहे.
हां ठीक आहे, नका देऊ. ये तो ओवाळ. त्याच्यामध्ये मी राईस बनवला आहे, इथे मी अजून एक राईस केला आहे. त्याच्यानंतर आज मी एक पंचरत्न डाळ बनवली आहे बघा. पंचरत्न म्हणजे एक मिक्स डाळ बनवले. आणि आता मी नंतरला पनीरची भाजी पण करणार आहे आमच्यासाठी. तर पप्पांना लागले भूक, तर बोलतात की पटकन बनव. तर बघा पप्पांनी
<coughs> म्हणजे पप्पांनी कालच आणलेली मच्छी वाटतं नाही?
कालच आणली होती, तर मी बनवलं नाही, लक्ष्मीपूजन होतं म्हणून मी बोलली पप्पा मी आज नाही बनवू शकत.
पण लक्ष्मीपूजन होतं ना.
तर मग ठीक आहे म्हटलं आज बनवते. तर हे काय माहिती तुम्हाला मी सांगते की आपल्या चॅनलवरती आपण हे पहिल्यांदा दाखवते म्हणून मी तुम्हाला ही दाखवते रेसिपी, नाही तर अदरवाईज तुम्हाला आज मी दाखवली नसती. तर ही आहे ना आपला सुरमई मच्छी, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर सुरमईचा हा काटा, याला काटा बोलतात, म्हणजे त्याचा पूर्ण जो मोठी मच्छी असते, एवढी मोठी सुरमई किंवा कुठली पण असते ती, हो खूप मोठी असते, खूप म्हणजे पंधरा वीस किलोची असते.
एवढी मोठी?
तर त्याच्यातला जो बोन असतो ना, जसं की मटणाचे चाप कसे असतात तसे त्याच्या हा हड्डीचा भाग आहे.
हा.
तर ह्याला ना म्हणजे खातात, खूप छान असतो, टेस्टी पण असतो आणि हेल्दी पण असतो. म्हणून तुम्हाला मी याची रेसिपी बनवून दाखवते आपल्या चॅनलवरती शॉर्टकटमध्ये. तर
चला चला, माझी लक्ष्मी आली आता.
ओळ
खा, माझी लक्ष्मी कशी दिसते? चला, आज काय बोलू नका. चला, वळते बाबा.
ते काय नाही बोलत, तू नको काय बोलू.
हा, किती बरं वाटतं.
I love you.
I love you बोलताय तुमची वहिनी. I love you too.
नकोय मला गिफ्ट, अगे बघू नका माझ्याकडं.
गिफ्ट नाही आणलं गॅस मी. मला माहिती आहे, मला विचारलेलं आहे इंस्टाग्रामला मी गिफ्ट देऊ की नको. तुम्हाला वाटलं खोटं, मला काही समजत नाही खरंच.
बाबा गिफ्ट नाही आणलं पप्पानी.
बघा, दोनशे रुपये तुमच्या वहिनीला तरी खुश राहणार आहे, ठीक आहे. का खुश राहणार माहिती आहे? कारण आमची जोडी वरतून बनली आहे ना, त्याच्यामुळं.
Thank you. दोनशे रुपये टाकले तुमच्यात विक्रांतनी, तर ठीक आहे आपण दोनशे रुपये पण ॲक्सेप्ट करूया. असं नाही की मोठंच गिफ्ट पाहिजे, मन मोठं ठेव, त्याला पण सांगितलं आहे. दोनशे रुपयेमध्ये पण ॲडजस्ट करेन पूर्ण आयुष्य.
तुम्हाला वाटतं दोनशे गप राहणार आहे मी?
हां मी तर राहणार गप्प, तुला तसं वाटतं तू, कारण तू माझ्याबद्दल वेगळा विचार करतो.
काय आलं का?
काय नाही झालं. हे बघा गाईज, आज आहे पाडवा, तुम्हाला तर माहिती आहे. आणि पाडव्याला मी याला ओवाळलं. तर झालं ओवाळून. आणि आता यांनी मला गिफ्ट दिलं, मला माहीत नव्हतं. यांनी मला ती साडी आणली. म्हणजे कसं आपण काय पण गिफ्ट देऊ शकतो ना, असं काय नाही, काही देऊ शकतो किंवा नाही दिलं तरी पण चालतं.
साडीच देणार आहे.
पण यांनी छान आहे,
म्हणजे हे चांगलं नाही. तू काय बी बोलते काय जी.
छान आहे आणि खूप सुंदर साडी यांनी मला गिफ्ट केले, मला तर आवडली. तुम्हाला कशी वाटली तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आता सांगा कमेंटमध्ये.
आणि ही साडी मी कधी घालणार आहे तुम्हाला माहिती पडेलच लवकरच. स्टिच करू आपण याला आणि घालणार आहे.
चल ए, अरे माय,
आणि इथं माझा बाबू पण आलाय छोटासा. अगं बाई, मध्ये साडी नको उचलू, बिलकुल नाही घालत.
ही ना नवीन कपडे घालत नाही बिलकुल पण.
एवढं तिला कपडे छान छान घेतले दिवाळीसाठी, आपण एक पण घातला नाही, बोलते नकोच. तर आता काय करते माहिती का, ऑलवेज माझं व्हेज जेवण पूर्ण झालेलं आहे. आता पप्पांनी ना मच्छी आणले,
पप्पांना म्हणजे कसं डायबिटीज ना, म्हणजे प्रोटीनसाठी मच्छी विच्छी व्हेज मी खात नाही, प्रोटीन द्यायला लागतं रोज अंडे.
नाही त्यांना ॲक्च्युली मच्छी लागतेच पप्पांना.
हां,
आज मी बोलले पप्पा मी बनवत नाही, तरी बोलले बनव माझ्यासाठी थोडंसं. तर ती मच्छी जरा वेगळी आहे म्हणून तुम्हाला मी दाखवते. असं नका कमेंट करू की आज तुम्ही मच्छी खाता, फक्त पप्पा एकटे खाणार आहेत, आम्ही सगळे व्हेज खाणार आहोत. चला, त्याच्यामध्ये मी राईस बनवला आहे, इथे मी अजून एक राईस केला आहे. त्याच्यानंतर आज मी एक पंचरत्न डाळ बनवली आहे बघा. पंचरत्न म्हणजे एक मिक्स डाळ बनवले. आणि आता मी नंतरला पनीरची भाजी पण करणार आहे आमच्यासाठी. तर पप्पांना लागले भूक, तर बोलतात की पटकन बनव. तर बघा पप्पांनी
म्हणजे पप्पांनी कालच आणलेली मच्छी वाटतं नाही, लक्ष्मीपूजन होतं ना.
कालच आणली होती, तर मी बनवलं नाही, लक्ष्मीपूजन होतं म्हणून मी बोलली पप्पा मी आज नाही बनवू शकत. तर मग ठीक आहे म्हटलं आज बनवते. तर हे काय माहिती तुम्हाला मी सांगते की आपल्या चॅनलवरती आपण हे पहिल्यांदा दाखवते म्हणून मी तुम्हाला ही दाखवते रेसिपी, नाही तर अदरवाईज तुम्हाला आज मी दाखवली नसती. तर ही आहे ना आपल्या सुरमई मच्छी, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर सुरमईचा हा काटा, याला काटा बोलतात. म्हणजे त्याचा पूर्ण जो मोठी मच्छी असते, एवढी मोठी सुरमई किंवा कुठली पण असते ती, हो खूप मोठी असते, खूप म्हणजे पंधरा वीस किलोची असते.
एवढी मोठी.
तर त्याच्यातला जो बोन असतो ना, जसं की मटणाचे चाप कसे असतात तसे त्याच्या हड्डीचा भाग आहे.
हां,
तर ह्याला ना म्हणजे खातात, खूप छान असतो, टेस्टी पण असतो आणि हेल्दी पण असतो. म्हणून तुम्हाला मी याची रेसिपी बनवून दाखवते आपल्या चॅनलवरती शॉर्टकटमध्ये. तर ह्याला बोलतात सुरमईचा काटा, घोलीचा काटा असतो, सगळ्या मच्छीचा काटा, त्याला काटा बोलतात. म्हणजे बोन, हड्डीचा भाग आहे तो, एवढा मोठा असतो, त्याला कट करून आणतात. तर आता आपण येस, आज तर मी नाही खाणार, नाहीतर मग मी पण एक खाल्ला असतं समजा.
आणि काय रियांशी खाणार नाही मच्छी ना, म्हणजे फक्त पप्पाच खाणार आहे आज.
हां, आज उद्या दोन दिवस, उद्या जर बघू भाभीच आपलं काय चाललंय. तर आता तेल गरम करायला ठेवलंय. साहित्य खूप क्विक आणि सिम्पल आहे, तुम्ही बघू शकता. इथे बघा आपला स्पेशलवाला मसाला घेतलाय, कांदा खोबऱ्याचं वाटण आहे, चिंच घेतले भिजून, टोमॅटो पण घेतले चिंच असून पण, कोथिंबीर घेतले, दोन हिरव्या मिरच्या कट केल्यात आणि ही थोडीशी लसूण आणि आल्याची हिरवी मिरचीची पेस्ट आहे. तर चला सगळ्यात पहिलं मी याच्यामध्ये टाकणार आहे लसूण मिरचीची पेस्ट.
गाईज रेसिपी बघा, हेल्दी असते रियांशी बोलते मला ना बनते तुमचं शेअर करू. दिवाळी झाल्यावर तुम्ही पण बनवू शकता ना.
नक्की नक्की बनवा ऑलवेज.
गाईज मी फर्स्ट टाइम ही मच्छी बघितली, खरं सांगतो.
आता ना हे दोन मिरच्या पण टाकते याच्यामध्ये आणि टोमॅटो टाकते. असं तडका द्यायचा टोमॅटोचा ह्याला. मी तर टोमॅटोचाच तडका देते, तुम्ही कसं देते मला सांगा. ओके, तर आता याच्यामध्ये मी टाकते हा वाटण जो मी काढलाय कांदा खोबऱ्याचा, एकदाच बनवून ठेवलाय आता फ्रीजमध्ये, कारण की भाजीला पण पाहिजे ना आता पनीरच्या, म्हणून.
चला हे आता मस्त मिक्स केलं. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे हा आपला आगरी येस येस म्हणजे आमच्या घरातला मसाला जो इथं पण तोच खातात.
आगरी कोळी मसाला म्हणजे रियांशीचा मसाला.
आधी मसाला वेगळा होता, मी आल्यापासून मसाला चेंज झाला.
हम्म.
तर आता हा मिक्स केला. कलर बघा तुम्ही आमच्या मसाल्याचा. मला बोलतात ना असे की तुमचा मसाला कोणता आहे आम्हाला भेटेल का, कसं देणार यार, मग ते एक बिझनेससारखं होऊन जातं ना, म्हणून मी नाही देऊ शकत.
हम्म.
मग बोलतील लोक की आता लागली बिझनेस करायला.
तुला डायरेक्ट शंभर के झाले रियांशीचं भेटायला डायरेक्ट बिर्याणीची पार्टी.
हां, तेव्हा तुम्ही पार्टी करायला माझ्याकडे खायला या. बिर्याणी नाही, जे म्हणजे आपण ठेवू मच्छीचे प्रकार आणि बिर्याणी पण ठेवू.
ठीक आहे.
तर आता हे झालं भाजून, याच्यामध्येच मी आता टाकते चिंच. खूप छान होतो रस्सा, बघा तुम्ही खाऊन. आता मी याच्यात ना मच्छी टाकून घेते, त्याला फ्राय करून. आता ना मी याच्यामध्ये इथली मच्छी टाकली, तुम्ही बघायला किती मस्त असं बोन आहे, जसं काय सेम मटन. आता ह्याला मस्त असं मिक्स, आणि हे जे वाटण आहे ना ते सेम मटणाला पण असंच आपण टाकतो ना तसंच आहे. ठीक आहे. आता मी काय करणार आहे, याच्यामध्ये ना थोडं म्हणजे पाणी टाकणार आहे, थोडं रसा टाईपच करणार आहे आणि खूप छान लागणार आहे, कारण याच्यामध्ये चिंच पण आहे ना, म्हणून ते ना चुपायला याचं बघा पूर्ण हड्डीचा भाग असतो याला, बघा हड्डी असते ही, ते चुपायला खूप छान मजा येते. तू खाणार की नाही? तू पण नाही खाणार माझ्यासोबत, पनीरच खाणार.
पनीर खायचं सोबत तुम्हाला लक्ष आहे ना?
अशी आमचं मसाल्याचा आच्छी बघितला.
अरे हम्म.
आता मी यात पाणी टाकते आणि मीठ. रेसिपी तुम्हाला कशी वाटते मला कमेंट करून तुम्ही सांगायची आहे मला. तर मी याच्यामध्ये मीठ टाकते, याच्यामध्ये कसं जाड आहे ना थोडंसं, त्याच्यामुळे आपण मीठ जरा जास्तच टाकणार आहे. बघा आमच्या मसाल्याला कसं तेल सुटतं मस्त, आणि कलर बघा तुम्ही
मस्त खरं हॉटेलपेक्षा भारी लागते. मी नेहमी नेहमी बोलतो आम्ही खूप न खुश नशीब आहे
खरंच. आता आता
की मला ही भेटली. आता लाजायला अरे वा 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 अरे अरे
कशाला लाजवाला, तू बोलतो ना मी बोलतो ना. हे बघा हे असं थोडंसं मटण कसं करतो हलका पातळ तसंच ठेवते मी. आता मी याच्यात मीठ चिंच सगळं टाकलं आहे. आता काय करायचं आहे, कोथिंबीर वरून सोडून देते आणि मस्त याला दणदणीत उकळी काढायची, दहा पंधरा दणदणीत म्हणजे एकदम स्ट्रॉंगवाली उकळी काढूया आपण, कारण याच्यामध्ये हाडाचे पीस आहेत ना सगळे.
कसली
मग याला आता आपण मस्त दहा ते पंधरा मिनटं उकळी काढणार आहे.
सगळं असंच बनवायची रेसिपी. आता वाढताना दाखवणार नाही आम्ही, बरोबर ना?
खूप इझी आहे.
तर फक्त
कारण की टाईम पण नाही तेवढा ना.
चला आता मक्का बाबूला
हिला कसं हेल्दी द्यायचं मी आता पूर्ण प्लॅनिंग केलं आहे की हिला मी आता चॉकलेट्स वगैरे खूप कमी देते खायला, आणि मग मला तिला मेन म्हणजे मेयोनीज, टोमॅटो सॉस असे
म्हणजे काय पूर्ण तोंडाला नाही खाती, मग खाती तोंडाला लावते पण ते निघत नाही. मी मग हाताने आम्ही भरवतो तिला.
खूप म्हणून मी विचार केला तिला असं घरामध्ये तर दातांना त्यांच्या असं होतं ना कसं तरी, त्यासाठी मी विचार केला मका बेस्ट आहे ना, ती चिकन मटन खात नाही, ती काही म्हणजे खात नाही नॉनव्हेज वगैरे, तर तिला हे कडक कडक मस्त आहे ना दाताला तोडायला, म्हणून तिला मी मका भाजते.
सगळंच आता जे ब्लॉग बघतात त्यांच्याकडे छोटंसं बाबू आहे का आमच्या ऋत्वीसारखं असेल तर कमेंट करा.
त्यांनी असं करा.
नाही कमेंट माहीत नाही पडलं पाहिजे ना.
हां, मग आम्ही तुम्हाला सांगू अजून आम्ही काय करतो रितवीसाठी.
हां, स्पेशल काहीतरी ब्लॉग टाकू आम्ही. ठीक आहे, चला जाऊ आपण आता.
मस्त भाजते.
हे होत राहील ना, हे बघायला लागेल ना.
हो हो होत राहील ना, बघायला लागेल मला.
हां ठीक आहे, हे भाजी होत राहील ना.
जा जा, काय बोलणार आता मी?
हम्म? जातो ना.
हम्म.
तू येते का?
मी कुठं, तुझं
सो गायज, बायकोची परमिशन का घेतोय? कारण दिवाळीचा सीझन चालू आहे, तर बायकोची परमिशन घ्यायची असते, ठीक आहे. दिवाळी नसते ना, डायरेक्ट गेलो असतो मी पाहून.
तसं पण तुला जायचं तर आहे, पण नुसतं बोलते परमिशन घेऊन जा.
जाऊ का? जाऊ ना.
कधी नाही बोलली का?
मला ना त्याशी पप्पी पप्पी बोलून मला कमेंट केली एका पोरीने, पप्पी का बोलते.
नको करत जाऊ ना,
बरं ठीक आहे, झालो आता मी, वय झालं माझं आता.
जा आता.
आता कॉलेज स्टुडंट नाही राहिलो का आपण?
आहे ना, का नाही? बाबू झाला म्हणजे का कॉलेज स्टुडंट नाही आहे का?
खरंच कुदरत ने बनाया होगा काय फुर्सत से तुझे मेरे यार. माझ्यासाठी बनवलं थोडं माहिती आहे. कशी दिसतं खरं सांगा ही जाडी बटाटी ढोले.